बातमी क्रिकेट विश्वातील. गुजरात टायटन्सचा कोलकाता नाईट रायडर्सवर धमाकेदार विजय. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. ईडन गार्डनवर रंगलेल्या केकेआर विरुद्ध गुजरात टायटन्सच्या सामन्यात गुजरातने केकेआरला एकोणचाळीस धावांनी पराभूत केले आहे. या सामन्यात कर्णधार शुभमन गिलने सर्वाधिक नव्वद धावांचे योगदान दिले. विजयामुळे पॉइंट टेबलमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गुजरात टायटन्सच्या विजयाचा फटका तळाशी असलेल्या संघांना बसला आहे. टायटन्सचे या विजयासह बारा पॉइंट्स झाले आहेत. ते नंबर एकवरती कायम आहे. तर दुसरीकडे कोलकाता नाईट रायडर्सला मोठा फटका बसला आहे. ते सातव्या क्रमांकावर फेकले गेले आहेत. वरच्या क्रमांकावर दहा गुणांसह दिल्ली, पंजाब, आरसीबी आणि लखनौ सुपर जायंटने मजबूत पकड घेतली आहे. यासह मुंबई इंडियन्सची गाडी देखील आता हळूहळू वेग पकडत आहे. त्यामुळे खालचे संघ आता हळूहळू बाहेरचा रस्ता पकडू लागले आहे. त्यात केकेआर, राजस्थान रॉयल्स, सनरायझर्स हैदराबाद आणि चेन्नई सुपर किंग या संघाचा समावेश आहे. मित्रांनो, तुमच्या मते यापैकी एखादा संघ कमबॅक करेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.